भारतीय जनता पार्टीची ही ठाम भूमिका आहे की जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नेतृत्व हे नवाब मलिकांकडे असेल तर नवाब मलिकांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर आम्ही कोणत्याही प्रकारची युती करणार नाही. नवाब मलिकांचं नेतृत्व नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर युती करण्यास आमचा कुठलाही विरोध नाही, परंतु नवाब मलिक नवाब मलिकांचं नेतृत्व हे भारतीय जनता पार्टीला कदापि मान्य नाही आणि नवाब मलिक बरोबर कोणत्याही प्रकारचं चे संबंध भारतीय जनता पार्टी ठेवणार नाही.
पण याबाबतच्या काही चर्चा पुढे होणार आहेत का? नवाब मलिकांना जर बाजूला केलं तर अजित पवारांसोबत तर राष्ट्रवादी गेला नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तो निर्णय असेल की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचं नेतृत्व त्यांनी कोणाकडे द्यावं, आमची भूमिका ठाम आहे. नवाब मलिककडे जर नेतृत्व असेल तर भारतीय जनता पार्टी नवाब मलिकच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर कोणत्याही प्रकारची युती करणार नाही, कारण नवाब मलिकवर गंभीर अशा प्रकारचे आरोप आहेत, मनी लॉन्ड्रिंगचे आरोप आहेत, दाऊदशी संबंधाचे आरोप आहेत, राष्ट्रविरोधी देशविघातक शक्तींशी सलोख्याचे संबंध असलेल्या व्यक्तीबरोबर भारतीय जनता पार्टी कोणत्याही प्रकारचे काहीही संबंध ठेवणार नाही.
सर, रवींद्र चव्हाणांची आज पीसी झाली, त्यामुळे त्यांनी असं घोषित केलं की एकनाथ शिंदे यांचा पक्ष शिवसेना असेल किंवा भाजपा, अनेक ज्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये एकत्रित लढतील. जो वाद निर्माण झाला होता नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये, आता तो संपलेला पाहायला मिळतो.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई यांच्या युतीमध्ये आम्ही दोनशे सत्तावीस वॉर्ड लढू आणि येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुंबईकरांनी महायुतीला दीडशे पेक्षा जास्त जागा देण्याचा संकल्प हा केलेला आहे. महायुतीचा भगवा झेंडा मुंबईच्या महानगरपालिकेवरती फडकेल आणि महायुतीचा महापौर जो मोदीजींच्या व्हिजननुसार देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली काम करेल, मुंबई शहराचा विकास करेल आणि त्याचबरोबर मुंबई शहराला सुरक्षित सुद्धा ठेवेल, अशा प्रकारचा महापौर मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये विराजमान करण्याचा संकल्प तमाम मुंबईकरांनी केलेला आहे.
मदुराई मंदिराचा बाबतचा जो वाद आहे, मदुराई मंदिराचा जो वाद आहे, मदुराई मंदिराचा जो वाद आहे यावर महाभियोगासंदर्भात ठाकरेंच्या शिव खासदारांनी देखील त्या त्या सह्या केलेल्या आहेत.
साटम साहेब, या ठिकाणी मुस्लिम बहुल भाग आहे.
मात्र काल ज्यावेळेस ठाकरे विधान परिषदेत आले किंवा त्याआधी त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की भाजपाने आम्हाला हिंदुत्व शिकवले.
मदुराईमधील त्या पर्वतावर ज्योत पेटवण्याची एक परंपरा आहे आणि त्या डोंगराच्या जवळ एक दर्गा असून त्या ठिकाणी ज्योत पेटवली जाऊ नये अशा प्रकारची पिटिशन ही कोर्टामध्ये करण्यात आली होती. त्या ठिकाणी मद्रास हायकोर्टनी निर्णय दिलेला आहे की कार्तिगाई दीपमची ज्योत ही त्या ठिकाणी पेटवली जाऊ शकते. ही त्या ठिकाणची परंपरा आहे, प्रथा आहे, संस्कृती आहे. आणि कार्तिगाई दीपमच्या बाजूनी निर्णय देणाऱ्या न्यायाधीशाच्या विरुद्ध पार्लमेंटमध्ये इम्पीचमेंटची नोटीस ही डीएमकेनी त्या ठिकाणी मूव्ह केली होती. डीएमकेनी अशा प्रकारे हिंदुत्व विरोधी भूमिका घेणं हे अपेक्षित होतं, परंतु उबाठाच्या खासदारांनी अशा प्रकारच्या इम्पीचमेंटच्या नोटीसवरती सही करून त्यांची हिंदुत्व विरोधी भूमिका, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाच्या विचारांना तिलांजली देणारी भूमिका, शिवसेना प्रमुखांच्या आत्म्याला दुःख देणारी भूमिका ही उबाठाच्या खासदारांनी घेतली असून स्वतःच्या मतांच्या लांगुलचालनाकरता, स्वतःचं संपलेलं राजकारण पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता कुठल्या थराला उद्धव ठाकरे गेलेले आहेत हे संपूर्ण देश पाहत आहे.
दुसरीकडे दुसरीकडे मुस्लिम बहुल भागांमध्ये जिथे अ, सर्वे करण्यात आली त्यामध्ये जास्त करून शिंदेना पसंती आहे. तर असे काही वॉर्ड्स आहेत मुंबईतले जे अ, शिवसेनेला देऊ देण्यासंदर्भात काही हरकती आहेत का किंवा भाजपनी भूमिका घेईल का?
कुठल्याही प्रकारची कुठल्याही विषयावरती भाजप, शिवसेना आणि रिपाईमध्ये हरकत नाही. आमचे एकमेकांबरोबर चांगले संबंध आहेत, चांगलं कोऑर्डिनेशन आहे आणि योग्य वेळी दोनशे सत्तावीस वॉर्डांमधल्या कुठल्या वॉर्डावरती कुठल्या पक्षाचा उमेदवार लढेल ही स्थानिक सेंटिमेंट, त्या ठिकाणच्या जनतेची भावना लक्षात घेऊन त्याचा निर्णय करण्यात येईल. परंतु दोनशे सत्तावीस वॉर्डांवरती महायुती लढेल आणि महायुतीचा महापौर विराजमान.
सर, रवींद्र चव्हाण यांनी सिंधुदुर्गात युती तोडली होती असं निलेश राणे आताही म्हणतात.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका असतात त्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांचे ॲस्पिरेशन्स या निवडणुकीशी जोडले गेलेले असतात. कार्यकर्त्यांची भावना असते की आपण ही निवडणूक लढावी, माझ्या पक्षाने ही निवडणूक लढावी आणि त्यामुळे अशा ग्राउंड लेवलच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांच्या ॲस्पिरेशन्समुळे अशा प्रकारची कॉम्पिटिशन ही निर्माण होते. मतभेदही होतात, परंतु आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मनभेद झालेला नाही.
ते पुढे म्हणाले का झिरो समज ना झिरो समजत होते आम्हाला, त्यांना आम्ही ताकद दाखवली भाजपाला, असं असंही म्हणतात निलेश राणे.
असं आहे की भावनेच्या आहारी जाऊन जर कुणी असं वक्तव्य केलं असेल, परंतु मी पुन्हा एकदा सांगतो, आमच्यामध्ये मतभेद असतील परंतु मनभेद अजिबात नाहीत आणि जे मतभेद सुद्धा होते ते सुद्धा आता मिटलेले आहेत.